Uday Narkar जे आमच्या पक्षाचे सेक्रेटरी आहेत राज्याचे, त्यांनी घोषणा केली की ही जागा आम्ही लढवणार. एवढं सर्व आमच्या पक्षाच्या वतीने झाल्यानंतर जर राष्ट्रवादी काँग्रेसचे लोक विचारात घ्यायला तयार नसतील तर हे दुर्दैव आहे. आणि मला वाटतंय की भाजपचा पराभव करायचा आहे.
या ठिकाणी प्रचंड मोठे शेतकऱ्यांचे लढे, कांद्याच्या प्रश्नावरच्या शेतकऱ्यांचे लढे, वनाधिकाराच्या प्रश्नावर Adivasi शेतकऱ्यांचे लढे, इतर बाकी शेतमजूर, कामगार, मध्यमवर्गीय, विद्यार्थी, युवक, महिला या सर्वांचे हजारो हजारोचे लढे मार्क्सवादी Communist पक्ष, Kisan Sabha, CITU आणि कॉम्रेड JP Gavit यांच्या नेतृत्वाखाली अनेकदा लढे झालेले आहेत, जे आपण सर्वांनी अत्यंत चांगले Nashik जिल्ह्यामध्ये आणि Maharashtra त, देशात आणि Kisan Long March जो पहिला झाला तो तर जगभरामध्ये आपण सगळ्या मीडियाने कव्हर केलेला आहे. आणि म्हणून आमचं म्हणणं आहे की या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीने गुणवत्तेच्या जोरावर ही जागा मार्क्सवादी Communist पक्षाला सोडायला पाहिजे होती. त्यासाठी आम्ही पूर्ण प्रयत्न केले, अगदी वरपासून खालपर्यंत सगळे प्रयत्न केले. दुर्दैवाने ते झालं नाही, आत्तापर्यंत झालं नाही, पण अजूनसुद्धा आम्हाला आशा आहे की अजूनसुद्धा महाविकास आघाडी त्याबद्दल सकारात्मक भूमिका घेईल आणि ही जागा मार्क्सवादी Communist पक्षाला आणि मार्क्सवादी Communist पक्षाचे उमेदवार कॉम्रेड JP Gavit, जे आम्हाला पूर्ण विश्वास आहे की भाजपच्या उमेदवाराचा खरा पराभव जर कोणी करू शकत असेल या मतदारसंघामध्ये तर कॉम्रेड JP Gavit आणि मार्क्सवादी Communist पक्ष महाविकास आघाडी हा पराभव करू शकते, हे आमचं ठाम भूमिका आहे.
तुमच्या भागामध्ये तुम्ही जबाबदारी घ्यायची आहे. महिलांनी महिलांपर्यंत पोहोचायचंय, शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांपर्यंत पोहोचायचंय, तरुणांनी तरुणांशी बोलायचंय. आणि हा जो काही अनुभव आहे आपल्याला, लाल बावट्याचा जो काही आवाज तो आपल्याला सगळ्यांपर्यंत पोहोचवायचा आहे. आपण नेहमी भाषणं केलेली आहेत. आपण निश्चितपणे अशा पद्धतीनं प्रचार करू की कॉम्रेड JP गावितांना या वेळेला आपण Delhi मध्ये खासदार म्हणून पाठवल्याशिवाय स्वस्थ राहणार नाही, हा निर्धार आपण करूया आणि त्या दृष्टीने आपण सर्वांना कामाला लागावं.
आज इथे Maharashtra मध्ये आपला जो मार्क्सवादी Communist पक्ष आहे तो पक्ष त्या पक्षाच्या मध्ये संघटित झालेले शेतकरी, पक्षामध्ये संघटित झालेले शेतमजूर, पक्षामध्ये संघटित झालेले कामगार, पक्षामध्ये संघटित झालेल्या महिला, युवक, विद्यार्थी या सगळ्यांची संख्या ही Maharashtra मध्ये 50 लाखांच्या वर आहे. आणि त्या 50 लाखांच्या वर असणारा सगळा जो Maharashtra मधला लाल बावट्या मागे उभा असलेला जो आपला अनुयायी वर्ग आहे तो सांगायला लागलेला आहे की JP गावितांना सांगा, JP गावितांच्या बरोबर उभे असलेले जे सर्व आपले कार्यकर्ते आहेत त्यांना सांगा, तुम्ही लढा, मार्क्सवादी Communist पक्ष Maharashtra तला हा तुमच्या सोबत लढायला तयार आहे. या लढाईमध्ये तुम्हाला काही कमी पडू देणार नाही, ही ग्वाही देण्यासाठी आम्ही इथे आलेलो. एकच सांगतो, JP Gavit हे लॉंग मार्चचे प्रणेते आहेत. म्हणून जसं Dindori च्या सभेमध्ये सांगितलं त्याप्रमाणे लॉंग मार्च त्यांनी काढलेले आहेत. आता त्यांचा जो लॉंग मार्च आहे हा आपल्या सगळ्यांचा लॉंग मार्च आहे, हा Nashik जिल्ह्यातल्या जनतेचा लॉंग मार्च आहे. आणि आपण 20 तारखेला मतदान झाल्यानंतर 3 जूनला ज्या वेळेला निकाल लागेल त्यावेळेला आपण सगळ्यांनी गावितांना बरोबर घेऊन Delhi ला जायचंय. बिलकुल करण्यासाठी आपण लॉंग मार्च काढूया. एवढंच या निमित्ताने बोलून आपण या लढाईला लागूया या पद्धतीची अपेक्षा व्यक्त करून मी आपली रजा घेतो. इन्किलाब जिंदाबाद.